कळलं मराठ्याचा फटका. आमच्या नादाला लागत नाही तुम्ही, नादी लागला तर जाऊया झटका. मग बघाच आडवं चालून तुम्ही, तुम्हा कळलं मराठ्याचा फटका. मुघल पळवून लावलं तर आम्ही स्वतःच्या हिमतीवर, मुघल पळवून लावलं तर आम्ही स्वतःच्या हिमतीवर, अरे स्वतःच्या हिमतीवर. आता हिंदुस्थानाचा उतार आहे मराठ्याच्या या नावावर, आता हिंदुस्थानाचा उतार आहे मराठ्याच्या या नावावर.
एक मराठा. बघू शकताय, आंदोलन संपल्यानंतर आणि आरक्षण मिळाल्यानंतर या ठिकाणी मराठा बांधव एन्जॉय करताना.
Remix by D J Dhana.
तुला काय सांगताय ना रे?
या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. प्रचंड या ठिकाणी उत्साह करताना आपल्याला पाहायला मिळतात. बघा हा उत्साह बघा, आरक्षण घेऊन आल्याच्या नंतर. हा हा करा बघ. या ठिकाणी आपण बघू शकताय एन्जॉय एन्जॉय करताना हे सगळे मराठा बांधव मुंबईवरून आलेले आहेत आणि या ठिकाणी आता डान्स करताना आपल्याला पाहायला मिळतात.
नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच नडतीन. नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच नडतीन. ए ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. अरे ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा. उगीच मला तूर खवळलं कशाला, बोंबा मारून तान देऊ नको तू घशाला. उगीच मला तूर.
या ठिकाणी आपण बघू शकताय मराठा आरक्षण मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी मुंबईवरून आलेले सर्व मराठा आंदोलक या ठिकाणी एन्जॉय करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रचंड उत्साह आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळतोय.
अरे दिल्लीचा तख्त जिंकून स्वारी केली आठ के पार. दिल्लीचा तख्त जिंकून स्वारी केली आठ के पार. अरे केली आठ के पार. अख्ख्या हिंदुस्थानाचा उतार आहे मराठ्याच्या या नावावर. अख्ख्या हिंदुस्थानाचा उतार आहे मराठ्याच्या या नावावर.
आपण हा लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून नक्की कळवा. मराठा आरक्षण मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण बघू शकताय मराठा आंदोलक आता गावाकडे निघालेले आहेत आणि गावाकडे जात असताना या ठिकाणी गुलाल उधळून एन्जॉय करताना आपल्याला पाहायला मिळतात.
आमच्या नादाला लागत नाही कुणी, नादी लागला तर जाऊया झटका. मग बघाच आडवं चालून तुम्ही, तुम्हा कळलंय मराठ्याचा फटका. आमच्या नादाला लागत नाही कुणी, नादी लागला तर जाऊया झटका.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर ट्रॅक्टरवरती ट्रॅक्टरवरती साऊंड बसवलेले आहेत आणि हे बांधव ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत, बघू शकता.
मग बघाच आडवं चालून तुम्ही.
ओबीसीचे जे काही नेते आहेत सध्या, त्यांनी कृपा करून माझ्या नादी लागू.
ओबीसी बांधवांना जाहीर सांगतो, तुम्ही विनाकारण यांचा विरोधात फिरवू नका बरं का. हा, मराठी येणार नाही, मराठी येणार नाही.
बाळा तू लोकाला थांबव, बाळा तू लोकाला थांबव, कोणाची दूर देऊ नको. समजा आता आणि मनावर घेतलं असतं आणि म्हणलं असतं चलो हुकम, चलो हुकम, चलो हुकम, चलो हुकम, चलो हुकम.
सन्माननीय भुजबळ साहेब, हे सारासार आम्हा ओबीसींना तुमच्या मूर्ख बनवत आहे.
ते जनतेच्याच नजरेतून उतारले जातात.
बस बस. या ठिकाणी या लाईट लावा, लाईट लाईट लावा थोडी.
बरं राहू दे असं. ओ भाऊ भाऊ ओ, ए, पत्रकार आहे तर बाईट घ्यायचं झाली.
या ठिकाणी आपण बघू शकतात हे सगळे मराठा आंदोलक आहेत आणि आता आरक्षण मिळाल्याच्या नंतर हे सर्वजण गावाकडे चाललेले आहेत. कोण कुठून आलंय, नेमका काय भावना आहेत आपल्याला या ठिकाणी विचारायच्यात. इथं आपण सुरुवात करूया. कुठून आला दादा?
माजलगाव, बीड.
बर, काय सांगाल, काय भावना आहेत? आज तुम्ही गुलाल घेतलाय.
आज आज खूप आनंद झाला आहे आम्हाला.
या इकडे.
हा हा
बऱ्याच दिवसाच्या जरांगे पाटलाच्या उपोषणानंतर
असं या, असं असं या.
हा
आरक्षण सरकारने दिलं
अरे इकडे दादा,
हा
ए दादा इकडून ये ना.
तर आम्हाला जरा खुशी गगनात गेलेली आहे.
बर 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 बर. आता काय असेल, काय वाटतं सगळ्याला? सगळ्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसायला लागला, सगळे डान्स करतात, काय वाटतंय? आनंद वाटतोय?
हा, आनंद.
मग एकदम खुश, एकदम जल्लोष.
हा बर. तुम्ही ठरवलं होतं आंदोलन, म्हणजे हे आंदोलन करत असताना प्रत्येक जण बोलायचं की आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही, आणि तुम्ही आता आरक्षणच घेऊन चाललाय.
नाही, हे नक्कीच होतं. आम्ही गावातूनच ठरवलं होतं, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
हा हा कुठेतरी मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर मराठा आंदोलकाची अडवणूक झाली?
अडवणूक अडवणूक नाही झाली, काहीच नाही झाली.
हा, नाही झाली, व्यवस्थित झालं सगळं.
नाही नाही, व्यवस्थित झालं सर.
एक नंबर झाला, एक नंबर.
बर,
पोरांनी आनंद घेतलाय, आनंद एकदम भयंकर.
काय सांगाल? बऱ्याच वेळा बोललं जायचं की हे सरकार आपल्याला आरक्षण देऊ शकत नाही, मात्र त्यांनी आता आरक्षण दिलेले, काय भावना दादा?
हा, सरकार देऊ शकत नव्हतं हे खरं आहे, कारण त्यांना तसा मागणारा माणूस नव्हता प्रामाणिक. आज प्रामाणिक माणूस भेटलाय म्हणून या सरकारला नमतं घ्यावं लागलंय, त्याच्यामुळे आरक्षण भेटलंय.
बर, आज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबतच सगळा मराठा बांधव खुश खुश दिसायला लागलाय.
हा, सगळे जरांगे पाटला सगळे खुश आहेत. काही गोष्टी आहेत ज्या काही आपल्या अभ्यासकांना पटल्या नाहीत, त्या त्याही क्लिअर होतील. पण आज महत्वाची एक गोष्ट झाली म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुटणं फार गरजेचं होतं, कारण त्यांची तब्येत खालावत चालली होती. त्याचप्रमाणे आठ दहा दिवस झाले आपले बांधव, मराठा बांधव, शेतकरी बांधव सगळे मुंबईच्या इकडे तिकडे पसरले होते, सोयी सुविधा नव्हती.
हा
मराठा बांधवांनी तिकडून खाऊ खाऊ वाटप केला होता, इकडच्या भाकरी तिकडे गेल्या होत्या. त्याच्यामुळे हे गरजेचं होतं की आपल्याला ते आंदोलन आज स्थगित होणं फार गरजेचं होतं. आपल्या पदरात भरपूर काय मिळालंय, पण त्याही पेक्षा आपले मनोज दादा आज सुरक्षित आहे, हे फार आनंदाचं आहे मराठ्यांसाठी.
बर, वा, काय सांगताय.
एक मराठा,
बरं, मला
जय भवानी.
बोला यांना बोलायचं भानदास बोला.
आज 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 मला सांगा, मुंबईमध्ये तुम्ही बरेचसे खेळ खेळला, त्या ठिकाणी जर कुस्ती खेळ असेल, कबड्डी असेल, खो खो असेल.
हे बघा, मर्दाचा खेळ आहे तो, कबड्डी कुस्ती हा मर्दाचा खेळ आहे, मेंग्यांनी खेळायचा नसतो तो, हे मर्दच खेळणार असतात.
हा हा
आणि मुंबई ही महाराष्ट्राची, मराठ्यांची आणि मराठी माणसाची. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील असे नेतृत्व झाले ज्यांनी मुंबई थांबवायचं काम केलंय. आणि तेही मुंबई का थांबवली, कशी थांबवली, तर फक्त एका शब्दावर, तेही गोंधळ गडबड न करता. थोडेफार जल्लोष वगैरे केला म्हणून काय बिघडलं रे.
हम्म
आझाद मैदानावर ज्यावेळेस त्या कोणत्या तरी जिहाद्यांचा त्यांचा मोर्चा निघाला होता, तर आझाद मैदानावर त्यांनी पाडिलं होतं सगळं, सगळे आपल्या भारतीय जवानांचं स्मारक पाडिलं होतं.
हा हा हा
मराठ्यांनी तसं काही केलं नाही. मराठ्यांनी आपल्या वास्तू आपले वास्तू ती आपल्या इमारतीत, आपले भूषण स्थळ आहेत ती, त्याच्यामुळे ती आपली वस्तू आपल्या घरासारखी जपली. जिथं जिथं घाण केली तिथं तिथं स्वच्छ केलं.
मुंबईकर तुमचा आनंद घेत होते, आज त्यांना त्यांना देखील करमत नसत.
आ मुंबई मुंबईकर मुंबईकरांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू असतील. माझं हे जे ऐकत असतील ना ते बघा कमेंट, अश्रू असतील त्यांच्या डोळ्यामध्ये.
हा
ही पोरं ह्या, आणि त्यांच्यात कितीतरी भावंडांनी अशा कमेंट केलेल्या आहेत, कितीतरी पोस्ट आहेत त्यांच्या, की आज सत्तर वर्षानंतर ही मुंबई महाराष्ट्र महाराष्ट्राची असं वाटलं त्यांना.
हा
कारण चटणी भाकर, धोत्रावाला, पटक्यावाला, टोपेवाला आज पहिल्यांदाच त्या सगळ्या परिसरात इतका मोठा मराठा बांधव, मराठा समाज, मराठी बोलणारा बांधव इतक्या संख्येने जमला होता. आणि तेही मराठी पद्धतीनं कबड्डी, त्याच्यानंतर फुगडी, त्याच्यानंतर खो खो, अहो काय काय झोका झोका बघितला होता मुंबईवाल्यांनी कवा? अजिबात नाही झोका तेव्हा आम्ही दाखिला.
मराठ्यांनी दाखवला.
कुठंच हिंसा केली नाही, कुठंच काय केलं नाही, सगळं एकदम रीत.
मला सांगा, एवढं करोडाच्या संख्येने गेला तरी सुद्धा एवढी शांतता, फक्त खेळ खेळले गेले, मात्र कुठल्याही तिथं वस्तूला हात हात लागलेला नाही किंवा कोणालाही त्रास झालेला नाही.
नाही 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 हे बघा, मनोजदादांच्या ज्या सूचना होत्या त्या सगळ्या आंदोलकांनी पाळल्या. एखादा टक्का असतो जो घुसवलेला असतो, त्या माधुरचोदांनी काही केला असेल त्याचा
हा
बस बस पक्षाचा पक्षाचा पक्षाचा
त्याच्याशी आपल्या घेणं देणं नाही, आहे की नाही? बघा हे काय सांगते.
हा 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 पक्षाचे घुसले.
पक्षाचा आहे तो, पक्षाचा. कारण दादा जे बोलते तेच मराठा समाज करणार,
हा
हा
आता
इथून पुढे बी इथून माग बी.
मनोज जरांगे पाटलांबद्दल अजून आदर वाढलाय लोकांचा आता.
बरोबर आहे,
हा शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि ह्याच्यामध्ये दोन गोष्टी झाल्यात बरं का.
हम्म.
मनोज दादाचं आणि devendra fadnavisचं कसं होतं, असो.
हा हा हा
आज कसं झालंय असं, आता
सरळ
सरळ झालं.
भविष्यात ते अजून असं व्हावं, असं व्हावं,
घट्ट अशा
हा
आमची हीच इच्छा आहे.
बस.
मनोज दादांच्या विषयी त्यांच्या मनातलं किलमीत जावं, दादांच्या मनात बी त्यांच्या विषयीचं किलमीत जावं, राज्य सुखाने नांदावं, हीच आमच्या मराठ्यांची भावना आहे. मतदान केलंय आम्ही सगळ्यांना, त्यांना निवडून आमच्या मुलं आलेत.
वा बर
उद्या मनोजदादांच्या या सगळ्या गोष्टीशी गद्दारी झाली तर तेच आम्ही ठरवणार आहे भविष्यात कोण आणायचं, हे मात्र फडणवीसांनी लक्षात ठेवा.
हा बर
दादा विषय कधीच नाही, पण पक्षाला विरोध दादा कधीच नाही.
बर
त्याचा फक्त हेतू एकच होता की आपल्या समाजाला न्याय मिळावा.
हा, कोणत्या पक्षाचे नाही दादा?
हा
आम्ही सगळ्यात खुश आहेत, कारण आमचा गड पण आलाय आणि शिव पण आमचा आलेला आहे.
क्या बात आहे.
हा हे आनंदाची बातमी.
वा, एक मराठा. ए बघा, ह्या असल्या भावना आहेत आमच्या मराठ्यांच्या.
पंच्याण्णव टक्के घेऊन बी आपल्या मुलाला पंच्याण्णव टक्के घेऊन बी आपल्या मुलाला न्याय मिळत नव्हता,
असं असं आहे इथं उजाडत आहे,
आता कुठेतरी शैक्षणिक प्रगती
म्हणून दात
असं येतं, असं
होईल असं वाटतंय.
शंभर टक्के होणार.
नाही नाही बरोबर आहे. शैक्षणिक हा
शंभर टक्के होणार,
असं.
मुला मुलांचे
शंभर टक्के
हो, अंधारात सोडा.
नोकरीचे शिक्षणाचे प्रमाण वाढेल असं वाटतंय.
हा वाढणारच.
बर
कारण काय काय मुलं आपले सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के घेऊन बी द्यायला ऍडमिशन हे मिळत नव्हतं ते किंवा वंचित राहत होते.
या पुढे या, बोला हो, बोलायचं असतं बोलायचं.
हा हा
त्याच्यामुळं आता शंभर टक्के आपल्याला पूर्ण पूर्ण लाभ मिळणार आहे.
तर बघू शकता तर ह्या
याच्यामध्ये वाद बिलकुल राहिला नाही, वाद.
हा वाद राहिला नाही.
वाद राहिला नाही.
हा,
वाद राहिला नाही कोणाचा.
हे
हा जे एक दोन कुत्रे आहेत ना ते त्यांच्यात भोकणारे,
हा
हा
हे बघा, ओबीसीचे नेते काहीच बोलत नाही,
राजकीय कुत्रे, राजकीय कुत्रे
हा
ओबीसीचे नेते काहीच बोलत नाही. नेते कोण आहेत?
हा
भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असतील, अजून कोण कोण असतील, हे नेते काही बोलले नाहीत.
हा हा
पण ते दोन कुत्रे सोडलेले, ते कुत्रे बोलत होते आणि ते कुत्रे पण आज ह्या सगळ्या निर्णयामुळे शांत बसलेत. आता ते रडत आहेत, अरे ह्यांना कसं काय भेटलं, ह्यांना कसं काय भेटलं.
अच्छा हा
हा, नाथ खोळा आहे मराठ्यांचा, नादच करायचा नाही मनोज दादांचा.
हक्काचं मिळालं आणि ठरवलं पण घेतलंच, घेऊनच आलात.
मनोज दादांनी जे ठरवलं, हा
घेतल्याशिवाय माघारच नव्हती.
हा.
घोषणा काय आपली?
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, दादा बोलते,
लाख मराठा, सबको बोलते, सबको बोलते.
दादा बोलते, मुंबई कोणाची
आरक्षण आमच्या हक्का, आरक्षण आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचं.
मुंबई, हा
मुंबई
मुंबई कोणाची?
मराठ्यांची,
मराठ्यांची.
मुंबई कोणाची?
मराठ्यांची,
एक मराठा.
मराठा.
आज आझाद मैदान असेल किंवा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स असेल, त्या ठिकाणी एकदम शुकशुकाट असेल.
शुकशुकाट एकदम. त्या भूमीला पण आझाद का आझाद मैदानाचं नाव आझाद मैदान का पडलं हे सांगतो.
हा
चले जावचा नारा दिला त्यावेळेस आपल्या क्रांतिकारकांनी आणि त्या ठिकाणाहून इंग्रजांना चले जाव म्हणले, इंग्रज पळले, लाखो करोडो हजारो हुतात्मे फाशीवर गेले, कुणाला गोळ्या घातल्या, इंग्रजांच्या विरोधात सगळा रणसंग्राम झाला आणि म्हणून त्या मैदानाचं नाव आझाद मैदान झाले.
हा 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 अच्छा
आज त्या आझाद मैदानाला पुनरपी आझाद मैदान नाव देण्याची गरज आहे, कारण मनोजदादांनी जे मराठी पारतंत्र्यात होते आरक्षणाशिवाय, त्या मनोजदादांमुळे आज मराठा समाजाला आरक्षणाची आझादी भेटलेली, आरक्षण मिळाले.
हा वा,
म्हणून त्या आझाद मैदानाचं पुनरपी नाव आझाद सार्थकी, पुन्हा एकदा क्रांती घडली मराठ्यांची, त्याच्यामुळे आझाद मैदानाचं नाव सार्थकी झालंय.
पुन्हा एकदा क्रांती घडली तिथं. तर बघू शकतात नक्कीच. तर बघू शकतात या भावना आहेत. आणि आता हे सगळे गाव खेड्यातून आलेले मराठा बांधव हे सगळे आता गावाकडे निघालेले आहेत आणि विशेष म्हणजे गुलाल घेऊन निघालेत.
हे बघा, हे कसं सजवलंय आमच्या माजलगावकरांना.
त्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आहे, अंगावरती गुलाल आहे. मात्र आंदोलन करत असताना एक त्यांच्या चेहऱ्यावर भीती असायची की दादांना काही होतंय का, या ठिकाणी सरकार काही करतंय का, काही घटना करतायत का, ही सगळ्यांच्या मनावर मनात खूप भीती होती. परंतु आज ती भीती पूर्ण नाहीशी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि आनंद उत्सव करत करत हे आता सगळे गावखेड्यामध्ये चाललेले आहेत.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद.
धन्यवाद. जय जय शिवराय.
धन्यवाद.
जय शिवराय.
घेतलं घेतलं.
भाऊच घ्यायचं का?